कृष्णा नदीला आलेल्या पुरामुळे आज शेतकऱ्यांचं खूप सारं नुकसान झालं आहे. का तर पाण्याचा प्रवाह इतका मोठा होता की तोडणीला आलेला ऊस देखील तुम्ही पाहू शकताय, तोडणीला आलेला ऊस पूर्ण झोपलेला आहे. वर्षभर शेतकऱ्यानं काबाड कष्ट करून आज चांगल्या प्रकारे आणलेलं पीक जर असं वाटोळं होत असेल तर शेतकऱ्यांनी खायचं काय आणि जगायचं कशावर, हा मोठा प्रश्न शेतकऱ्यांच्या पुढे उभा राहिलेला आहे. त्यामुळे शासनाने या झालेल्या नुकसानीची त्वरित पंचनामे करून अ, शेतकऱ्यांच्या खात्यावरती हेक्टरी एक लाख रुपये त्वरित जमा करण्याचे आदेश प्रशासनाला द्यावे, ही शेतकऱ्याच्या वतीनं अ, शासनाला नम्र विनंती आहे. आज जर असं अ, लो लोकांवर वाईट परिस्थिती येईल आणि शासन उभा राहत नसेल तर ते चुकीचं आहे. त्यामुळे शासनाने अ, लवकरात लवकर याची व्यवस्था करण्याचा प्र- प्रयत्न केला पाहिजे आणि शेतकऱ्यांना न्याय कुठंतरी न्याय देण्याचा प्रयत्न झाला पाहिजे, असं अ, सर्व शेतकऱ्याच्या वतीनं अ, एक विनंती शेतक सरकारला करत आहोत आम्ही.